नवा अध्याय म्हणत सिन्नरमध्ये उदय सांगळे आता भाजपवासी झालेले आहेत. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये विद्यमान क्रीडामंत्री माणिकराव कोकाटे यांच्या विरोधात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून त्यांनी विधानसभा लढवली होती. आता मात्र उदय सांगळे हा शेवटचा पक्षप्रवेश म्हणत भाजपवासी झालेले आहेत. त्यांच्या समवेत आज अनेक सिन्नरमधील स्थानिक नेते, ज्यामध्ये प्रामुख्याने सोनवणे असतील, संजय सानप असतील, संग्राम कातकडे असतील, अशा अनेक नेत्यांनी भाजपमध्ये आज प्रवेश केला आहे. तसेच येत्या पंधरा दिवसांमध्ये मी आणखी काही प्रयोग करणार असून सर्वांना आश्चर्यचकित करेल असे काही प्रवेश भाजपात होतील असं भाकीतसुद्धा उदय सांगळे यांनी व्यक्त केलं आहे. या प्रवेश सोहळ्यावेळी रवींद्र चव्हाण असतील, गिरीश महाजन असतील, यासोबतच मंगेश चव्हाण असतील, अशी भाजपची मोठी मांदियाळी सिन्नरमध्ये आज बघायला मिळाली होती. उदय सांगळे यांच्या प्रवेशाने सिन्नरमधील पक्षीय बलाबल फक्त कमी जास्त होईल का, तर नाही, यामुळे जातीय समीकरणंसुद्धा मोठ्या प्रमाणात आता बदलणार आहेत. कारण सिन्नरचं राजकारण याची जर पार्श्वभूमी बघितली तर हे आत्तापर्यंत व्यक्तिधिष्ठित राजकारण म्हणून पुढे आलेलं आहे आणि याला कायमच जातींची जी किनारे ती सुद्धा कायमच लाभलेली आहे. आता उदय सांगळेंच्या भाजपच्या एंट्रीमुळे येणाऱ्या निवडणुका कशा रंगतात हे बघणं औत्सुक्याचं ठरेल. पण आता स्थानिक स्वराज्य संस्थांचं खऱ्या अर्थाने आजपासून बिगुल वागलं वाजलं आहे असं म्हणायला हरकत नाही. उदय सांगळे यांच्या या प्रवेश सोहळ्यामध्ये जयंत आव्हाड यांनी स्टेजवरून सांगितलं आहे की येणाऱ्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत या आम्हाला स्वबळावर लढायच्या आहेत. त्यामुळेच मित्रपक्षांचं आता यामध्ये काही रोल उरेल की नाही, त्यासोबतच जे प्रस्थापित आहेत त्यांना किती कंबर कसावी लागेल, त्यांना काही धक्का लागेल का, हे सगळे जे गणित आहेत याची चर्चा आजपासून खऱ्या अर्थाने सुरू होईल आणि यामुळे सिन्नरच्या सगळ्या ज्या निवडणुका आहेत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या त्या आता खऱ्या अर्थाने रंगणार आहेत.
नवा अध्याय सिन्नरच्या विकासाचा या ब्रीद वाक्याचे बॅनर गेल्या काही दिवसापासून सिन्नर शहरात झळकत होते. त्याचे कारणही तसेच होते. राजकीय पटलावर सोमवार दिनांक तीन नोव्हेंबर हा दिवस ऐतिहासिक ठरणार होता. संपूर्ण तालुक्यात चर्चेचा विषय होता की युवा नेते उदय सांगळे यांचा भाजपा पक्षप्रवेश. ना विधानसभा ना लोकसभा, तरीही उदय सांगळे हे भाजपामध्ये पक्षप्रवेश का करताय याची उत्सुकता सर्वांना लागली होती. ते एकटे पक्षप्रवेश करणार की काही दिग्गज नेत्यांनाही ते भाजपात नेणार याची उत्सुकता शिगेला पोहोचली होती. तीन नोव्हेंबर हा दिवस उजाडला. सिन्नरला आडवा फाटा मैदानात स्टेजसह मंडपही सजला. हळूहळू उदय सांगळे यांच्यावर प्रेम करणाऱ्या जनतेचे पावले मैदानाकडे वळत होती. काही क्षणात मंडप तुडुंब भरले. यात उदय सांगळे यांचे मान्यवरांसोबत स्टेजकडे प्रस्थान झाले.
महाराष्ट्र राज्याचे भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली हा पक्षप्रवेश सोहळा आयोजित करण्यात आला होता. त्यास प्रमुख पाहुणे म्हणून राज्याचे जलसंपदा व आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन हे उपस्थित होते. तर व्यासपीठावर राज्याचे भाजपाचे महामंत्री विजय चौधरी, उत्तर महाराष्ट्र संघटन मंत्री रवी अनासपुरे, आमदार मंगेश चव्हाण, भाजपा जिल्हाध्यक्ष सुनील बच्छाव, भाजपाचे सहप्रवक्ते अजित चव्हाण, माजी मंत्री भारती पवार, माजी आमदार बाळासाहेब सानप, शंकरराव कोल्हे साखर कारखान्याचे चेअरमन विवेक कोल्हे, महाराष्ट्र राज्य भाजप प्रवक्ते लक्ष्मण सावजी, विजय साने, नाशिक मजूर फेडरेशनचे संचालक भारत कोकाटे, भाजपाचे तालुका प्रभारी जयंत बाबू आव्हाड, ज्येष्ठ नेते भाऊसाहेब शिंदे, सविता कुटुरकर आदींसह पदाधिकारी व मान्यवर यावेळी उपस्थित होते. यावेळी गिरीश महाजन व प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत उदय सांगळे यांचा भाजपा पक्षप्रवेश मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट संजय सोनोने, चिंचोलीचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे संजय सानप, नायगावचे संग्राम कातकडे, कामगार शक्ती फाउंडेशनचे अनिल सरवार, युवा उद्योजक विनोद shitole आदींसह तालुकाभरातील शेकडो कार्यकर्त्यांनी यावेळी भाजपा पक्षात प्रवेश केला. या पक्षप्रवेशाबाबत उदय सांगळे यांनी एस सी एन न्यूजशी बोलताना विस्तृत अशी माहिती देत येत्या काळात आणखी काही दिग्गज नेत्यांचे पक्षप्रवेशाबाबत संकेत दिले. एस सी एन न्यूजसाठी शंतनू कोरडेसह vijayshitole.
नुकतीच विधानसभा निवडणूक लढवलेले उदय सांगळे आता भाजपवासी झालेले आहेत. आजच्या पक्षप्रवेश सोहळ्यामधून आपल्यासाठी अनुत्तरित असलेले काही दोन तीन प्रश्न आपण त्यांना विचारणार आहोत. नमस्ते, आज आपण भाजपवासी झाला आहात आणि आपण सुरुवातीलाच सांगितलं आहे की आता हा शेवटचा पक्षप्रवेश मी इथेच विसावणार आहे.
निश्चितच आज भारतीय जनता पार्टीमध्ये राज्याचे प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब आणि गिरीशजी महाजन साहेब यांच्या उपस्थितीत आज मी आणि माझ्या सहकाऱ्यांनी प्रवेश केला आणि निश्चितच आता या पुढच्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये अधिक ताकदीने काम या पुढच्या मा- काळामध्ये आम्ही करू आणि भारतीय जनता पार्टीची विचारधारा ही लोकांपर्यंत घेऊन जाण्याचं काम हे आम्ही या पुढच्या काळात करणार आहे.
हां, आज जर आपण असं म्हणू शकतो का की स्थानिक स्वराज्य संस्थांचं सिन्नरमध्ये आता आजच्या कार्यक्रमामुळे ज्या चर्चा उठल्या आहे त्यामुळे आता बिगुल वाजलंय असं म्हणायला हरकत नाही?
निश्चित आता सात आठ दिवसात आपली प- नगरपालिकेची आचारसंहिता लागेल आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीने ही निवडणूक आम्ही लढवावी अशी सर्वांचीच आता भावना आहे आणि त्यामुळं या निवडणुकीला आम्ही सर्वजण सामोरे जाणार आहोत.
जो तुमचा जो पक्षप्रवेश आहे तर असं म्हटलं जातं की बऱ्याच वर्षांपासून तुमची ही इच्छा होती, पण काही कारणांनी हा पुढे पुढे सरकत होता पक्षप्रवेश, पण आज अखेर त्यावर शिक्कामोर्तब झाला आहे. तर ही आधीपासून केलेली आखणी होती की आता जसं तुम्ही म्हटले की सिन्नरमध्ये राजकीय परिस्थिती सारखी बदलते आणि त्यामुळे हे डिसिजन्स घ्यावे लागतात?
मी गेली तीन चार महिने माझ्या सहकाऱ्यांशी आणि मित्रपरिवाराशी चर्चा करत होतो. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, रवींद्रजी चव्हाण साहेब आणि गिरीश भाऊ महाजन यांच्याशी चर्चा केल्यानंतर आणि त्यांनी भविष्यामध्ये आम्ही पूर्ण सन्मानाने आणि ताकदीने सिन्नरसाठी काम करू आणि कार्यकर्त्यांना बळ देऊ ही भूमिका त्यांनी घेतली आणि त्यानंतर मी या पक्षप्रवेशावर जाण्याचा निर्णय घेतला.
एक मोठा प्रश्न आता म्हणजे जसं तुम्ही म्हटलं की स्थानिक स्वराज्य संस्था आता त्यांच्या ज्या निवडणुका आहेत त्या उंबरठ्यावरती आहेत, मग आता तुमचा जो पक्षप्रवेश होतोय तर त्यामध्ये सगळ्यांना असं वाटत होतं की या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पार्श्वभूमीवर हा पक्षप्रवेश आत्ता होतोय, पण ज्यावेळेस रवींद्र चव्हाणांचे असं बोलण्यात आलं की दोन हजार एकोणतीसच्या दृष्टीने आम्ही सिन्नरकरांच्या पाठीशी आहोत, तर हे दोन हजार एकोणतीसचं व्हिजन पण एक प्रकारे म्हणता येईल का?
बरोबर आहे, भारतीय जनता पार्टीची भावनाच अशी आहे का या पुढच्या काळात प्रत्येक मतदारसंघात हे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आणि पक्षा पक्ष हा मोठा झाला पाहिजे आणि म्हणूनच आमची अपेक्षा आहे की येणाऱ्या विधानसभेपर्यंत सर्व निवडणुका भारतीय जनता पार्टीने स्वतःच्या चिन्हावर लढाव्या, ही आता या पुढच्या काळात आमची सगळ्यांची भावना असणार आहे.
तुमची सगळ्यांची भावना आहे, पण जयंत आव्हाडांनी स्टेजवरून बिगुल फुंकून दिलं आहे की आम्ही सगळ्या सिन्नरच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या आता आम्ही स्वबळावर लढणार आहेत असं जाहीर केलं आहे, तर ते शिक्कामोर्तब म्हणायचं का?
नाही, कोणी आज पक्षाचीच ही भूमिका आहे की या पुढच्या काळात सगळ्याच निवडणुका या स्वतंत्र लढायच्या आहे.
म्हणजे मग आता सिन्नरमध्ये तिहेरी निवडणुका आम्हाला बघायला मिळतील अशी चिन्ह आहेत का?
निश्चितच भारतीय जनता पार्टी स्वतंत्र सर्व उमेदवार उभे करणार आणि ते निवडून आणण्यासाठी आम्ही सर्व कार्यकर्ते जीवाचं रान करणार आहोत.
त्यासाठी तुमच्याकडे जसं आता आम्ही म्हटलं की बरीच याद्या तयार असतील, नगराध्यक्षपदाच्या उमेदवारांपासून सगळी यादी तयार आहे का आता?
निश्चितच येणाऱ्या काळात आणखी चांगले प्रवेश हे आपल्याला सिन्नर शहरामध्ये दिसतील आणि त्या दृष्टीने आम्ही चांगलं काम उभं करू.
खरं तर हा शेवटचा प्रश्न होता माझा की हा सस्पेन्स एक मोठा क्रिएट केला आहे तुम्ही. तुम्ही सांगितलं की येत्या पंधरा दिवसात मी अनेक प्रयोग करणार आहे आणि ते सगळ्यांना आश्चर्यचकित करणारे काही प्रवेश होणार आहेत. असे कोणते प्रवेश आहेत, काही आहे का, किंवा कोणत्या पदासाठी ते राखीव ठेवले आहेत का जाणून बुजून?
ते आता आपण सस्पेन्सच ठेवू. आजच्या कार्यक्रमामुळं एक सकारात्मक वातावरण मतदारसंघात जाणार आहे आणि अनेकांचं मतपरिवर्तन, मनपरिवर्तन या निमित्ताने होऊ शकतं असा मला विश्वास आहे.
धन्यवाद आणि तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. हे होते नुकतेच भाजपवासी झालेले आणि मी कायमस्वरूपी भाजपात राहील असे आज ठामपणे सांगितलेले उदय सांगळे. विजय शितोळेंसह Shantanu Korde, S C N news, Sinnar.